आज आपण काळ्या वाटाण्याची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर ही जी रेसिपी आहे ती कोकणामध्ये जास्त बनवली जाते, म्हणजे काळ्या वाटाण्याचं सांबर तिथे खूप जास्त प्रमाणात बनवलं जातं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हे काळे वाटाणे रात्रीच भिजत घातले होते, कारण हे जे वाटाणे आहेत ना ते भिजायला किंवा शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे रात्री चांगला भिजत घालायचे. तर इथे मी रात्री भिजत घातले होते आणि आपले वाटाणे जे आहेत ते मस्त असे भिजून तयार आहे. तर आता आपण याला कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. तर आता आपण हे जे वाटाणे आहेत ते एका कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर सगळे वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि आता आपण जितके वाटाणे घेतले होते त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. तर याच बाउलने मी दोन बाउल पाणी टाकते. वाटाणे थोडेसे शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे कुकरच्या चांगल्या पाच शिट्ट्या तरी होऊ द्यायचे. तर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे वाटाण्याची चव अगदी मस्तच लागते. याला आता फिरवून घेतलेलं आहे. आपण आता कुकरचं झाकण बंद करून देऊया आणि आता मी याला गॅसवर ठेवून याच्या पाच शिट्ट्या होऊ देणार आहे. तर तुमच्या गॅसवर किंवा कुकरवर डिपेंड करतं, म्हणजे कमी जास्त असू शकतं. तर थोडा जर जास्त वेळ लागत असेल तर एक किंवा दोन शिट्टी तुम्ही जास्तीच्या करू शकता. आणि जोपर्यंत हे वाटाणे शिजतायत तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलंय. सोबतच याच्यामध्ये मी थोडेसे हे डाळिया टाकून घेतलेत. आता याला छान असं भाजून घ्यायचंय. तर लाल रंग येईपर्यंत आपण छान भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता आता आपण याला काढून घ्यायचंय. त्याच तेलामध्ये मी ते सुकं खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहे. तर सुकं खोबऱ्याचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही किस सुद्धा करून टाकू शकता. आता याला सुद्धा मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. ते बघू शकता छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे. याला सुद्धा छान असं भाजून घ्यायचंय. तर हे जे काळ्या वाटाण्याचं सांबर आहे ना ते कोकणामध्ये आंबोळ्याबरोबर जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. तुम्ही ही भाजी खाल्ली आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊयात. तर आता हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं जे आहे ते टाकून घेऊयात.
हे सगळं जे आहे ते मी टाकून घेतलंय. यासोबतच याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. सोबतच एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. लसूण तुम्ही थोडंसं कमी सुद्धा टाकू शकता, मला जास्त आवडतं त्यासाठी मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे बघू शकता आपण हे छान असं मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता हे साईडला ठेवून घ्यायचं आहे. यासोबतच आपले जे वाटाणे आहेत ते सुद्धा बघून घ्यायचे. तर इथे बघू शकता वाटाणे आपले चांगले शिजलेले आणि तुम्हाला हे जे काळं पाणी दिसते हे फेकायचं नाहीये, हे आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचं आहे. तर वाटाणे बघू शकता मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर आपल्याला जे वाटून घेतलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. बाकी याच्यामध्ये मी खडे मसाले वगैरे काही वापरलेले नाहीये, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. हा सगळा मसाला याच्यात टाकून घेतल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हा मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे जितका आपण मसाला चांगला परतू तितकी भाजीची चव खूप छान लागते आणि ग्रेव्ही सुद्धा छान होते. तर आधी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलंय, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ जरा सांभाळूनच टाकायचं आहे, कारण आपण वाटाणे शिजताना सुद्धा मीठ टाकलं होतं. आणि हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता मसाला आपला चांगला असा ड्राय झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता या मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचंय. तर आता इथे बघू शकता मसाल्याला साईडला तेल सुटायला लागले आहे आणि मसाला सुद्धा आपला थोडा ड्राय झालेला आहे. तर आपला जो मसाला आहे तो अगदी तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे काळे वाटाणे उकळून ठेवले होते ते घालून घ्यायचे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर पाण्यासोबतच याच्यामध्ये मिक्स करायचे, त्यातलं जे पाणी आहे ते अजिबात फेकायचं नाहीये. तर इथे बघू शकता तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता, पण हे मी थोडंसं पातळ करणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलंय, परत त्याला मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याला झाकून सहा ते सात मिनिटं अगदी गॅसचा फ्लेम कमी ठेवून शिजवून घ्यायचंय. तर सहा ते सात मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी बघून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त असं वरती तेल सुटलेलं आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर याचं जे रस्सा आहे ना तो खायला खूप छान लागतो. तुम्ही ते भाकरीबरोबर भाताबरोबर तर मस्तच लागते. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
तर तुम्ही ही भाजी कधी ट्राय केली आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. जर तुम्हाला याची उसळ बनवायची असेल तर मग थोडंसं पाणी कमी टाकायचं आहे उकळताना. जितके वाटाणे घेतले होते तितकंच पाणी टाकून त्याला उकळून नंतर बनवायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.